नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर पर दोन चार दिवसापूर्वी बघा एक घटना घडलेली आणि ती घटना अशी होती, अभिषेक साठे नावाचा रील स्टार तो स्वतःच्याच घरात त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. कारण तर होतं त्याची बायको भाग्यश्री, यांचं तीन महिन्यापूर्वी लग्न झालं होतं बघा, त्याची प्रेयसी होती आणि नंतर लग्न केलं. तर त्या भाग्यश्रीचं आणि त्याची काही वादविवादावरनं नवरा बायकोशी भांडणं झाल्यामुळे त्याने गळफास घेतला आणि आपला स्वतःचा जीव गमावला. मला एक म्हणायचं की एवढं स्वतःचा जीव उदार होऊ नये हो, कारण की हा जीव देह देवाने खूप काय चौऱ्याहत्तर म्हणते ती लक्षणी फिरून आल्यानंतर आपल्याला नरदेह मिळतो आणि तो एका मुलीसाठी किंवा एखाद्या भांडणासाठी किंवा एखाद्या बायकोसाठी कोण काय कारण कोणतेही असू द्या, जमत नव्हतं तर घटस्फोट सोडून देणे खूप वेगवेगळे पर्याय आहेत. जीव देणे आणि स्वतःचाच वाटोळं करून घेणे, जीव देणे हा सगळ्यात शेवटचा पर्याय झाला. त्यानंतर त्याचं काही मग शिल्लक मागं उरत नाही, उरतो फक्त आईवडिलांचा टाहो, आईवडिलांचं दुःख. त्या आईवडिलांचं दुःख इतकं मोठं असतंय की ह्या जगात दुसरं त्यांनी कधीच बघितलेलं नसतं. आणि त्याच्यामुळं मुलांना प्रेयसीसाठी किंवा बायकोसाठी किंवा कशा कोणताही कारण कोणतेही असू द्या, आपल्या मराठवाड्यात बरेच शेतकरी कर्ज बाजार कर्जासाठी शेतात धान्य न पिकल्यामुळे त्यामुळं होणाऱ्या नुकसानामुळे जीव देतात. तर हे बरोबर नाही आहे, चुकीचं आहे बघा. सगळं नीट होईल. प्रेयसी असली तर तिला प्रियकर मिळेल, बायको एखादी चांगली असली तर राहील तुमच्यासाठी, पण एखादी जर वाईट असेल तर लगेच ते दुसरा हुडकीन. त्यामुळे तुमचा जीव येणे माघारी नाही आहे एकदा जीव गेल्यानंतर. त्यामुळं स्वतःच्या आईवडिलांसाठी जगा. जरी कष्टाचा दिवस असला, काही अडचणी असल्या त्या अडचणीतून मार्ग काढा, पण जीव काही देऊ नका. तर खूप वाईट वाटलं बघा अभिषेक साठेची बातमी कानावर आल्यानंतर की असं कोणाच्याही बाबतीत न घडावा आणि खूप वाईट झालं. त्याच्यामुळं म्हणलं चला व्हिडिओ काढून टाकावा. व्हिडिओ छोटाच बनवते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.